Students, how are you?
Hello, ma'am. We are fine. And how are you?
I am also very fine. Today we are going to learn about tenses, means काळ. जे मराठीमध्ये आपण काळ शिकलो की नाही, या काळाविषयी पाहणार आहोत, परंतु हे काळ आपण इंग्रजीमध्ये पाहणार आहोत. मराठीमध्ये आपण कोणते काळ पाहिले? छान. तेच काळ आपण इंग्रजीमध्ये पाहणार आहोत. जसे आपण मराठीमधील काळ, त्याचे उपप्रकार, त्यावर आधारित वाक्य आपण पाहिले पाहिले हा, त्यावर स्वाध्याय सुद्धा आपण MTS ला सोडवले. मग आता आपण काय करणार आहोत, तर इंग्रजीमध्ये कसं वाक्य तयार होतं ते अगदी पहा, तुम्ही अगदी सहज पद्धतीने करणार आहात. कशा पद्धतीने ते आपल्याला काळ, तीन काळ हे इंग्रजीमधले प्रेझेंट असेल, पास्ट असेल किंवा फ्युचर असेल, ते तीन काळ आणि त्याचे उपप्रकार आपण काही स्ट्रिप्सच्या मदतीने आपण पाहणार आहोत. आता ही पहिली स्ट्रिप्स आहे, वाचा बरं, इथे काय लिहिलेलं आहे?
I, she, you, he, she, Fazal, they,
छान. आता पाहूयात आपण काय करणार आहोत, एक एक काळ आपण पाहूयात. आता पहा, ही दुसरी जिलेटिन आहे, पहा आहे की नाही गमतीदार. आता या जिलेटिन आपण या कार्ड वरती ठेवून कसे छान गमतीदार पद्धतीने वाक्य तयार होणार आहेत. कोणता काळ आहे हा वाचा बरं.
Simple.
चला, हिच्या पुढे कोणतं वाक्य तयार झाले वाचा.
He speaks English.
She,
She speaks English.
I,
I speak English.
Fazal.
Fazal speaks English.
छान. आता आहे की नाही गंमत? आता हे झालं सिंपल प्रेझेंट. आता मी दुसरी जिलेटिन यावरती टाकणार आहे आणि आता कोणत्या काळाचं वाक्य तयार झाले सांगा.
Simple past.
म्हणजे साधा भूतकाळ, पास्ट म्हणजे भूतकाळ. चला, हीच वाक्य वाचा.
He spoke
English. इटचं वाक्य वाचा.
He spoke English.
फजलचं वाक्य वाचा.
Fazal spoke English.
Fazal आणि गीताचं वाक्य वाचा.
Fazal and Geeta spoke English.
पहा, ही स्ट्रिप्स वरती ही जिलेटिन टाकली की आपण 3, 6, 9, 10 वाक्य तयार झालेत. पहा, एक जिलेटिन वरती 10 वाक्य आपण तयार करतोय पहा. आणि आता हा पुढचा काळ वाचा बरं. ही जिलेटिन टाकली मी, कोणत्या काळाची टाकली पहा बरं.
Future.
Future Simple.
Simple.
Future simple म्हणजे काय बरं? साधा भविष्यकाळ. चला, वाक्य वाचा हीच.
He will speak English.
She,
She will speak English.
They,
They will speak English.
Fazal.
Fazal Will speak English.
It.
It will speak English.
छान आहे की नाही गंमत? किती छान वाक्य सहज अगदी आपण तीनही काळाचे तयार केले. आता पहा, पुढे आपण पाहणार आहोत पुढची गंमत. ही जिलेटिन आहे पहा परफेक्टची. इथे परफेक्ट आहे, हे इथे टाकल्यानंतर दिसणार आहे. परफेक्टचा अर्थ माहिती आहे का सांगा? पूर्ण. बरोबर आहे. आता पूर्ण काळ बघायचा, पण कोणता पूर्ण? तर आपण पाहूयात. पूर्ण टाकूया तिथे. मी फ्युचरची ही दुसरी स्ट्रिप्स जिलेटिन या ठिकाणी टाकली आहे आणि आता आपण फ्युचर परफेक्टचे वाक्य तयार करणार आहोत. फ्युचर कोणता काळ झाला? Future perfect. चला, आयचं वाक्य वाचा. I shall have spoken He will have
English. Spoken English.
She
She will have spoken English.
They
They will have spoken English.
इथे फक्त आपण आता मधली जिलेटिन स्ट्रिप्स काळ बदलून टाकायची. आता पाहू इंची आणि तुम्ही आता काळ वाचणार आहात प्रेझेंट परफेक्ट. म्हणजे काय? पूर्ण वर्तमान काळ. चला बरं, वाचा बरं आयचं वाक्य.
I have spoken English.
His
He has
spoken English. She has spoken English. It has spoken English. आता मी फक्त काळाची स्ट्रिप्स बदलणार आहे. चला, पास्ट टाकूया आता आपण इथे. हा पहा, पास्टची स्ट्रीप टाकली आणि आता तुम्ही वाक्य वाचणार आहे पास्ट परफेक्ट. चला, आय वाचा. Had spoken English. He has spoken English. नीट वाचा हा. It.
It has spoken English.
छान. पहा, अतिशय सुंदर हे असं आपल्याला टेन्स शिकवणारं साहित्य आहे आणि या साहित्याच्या माध्यमातून आपण काय करणार आहोत, जवळपास 39 सेंटेन्स कसे तयार करायचे हे या वेगवेगळ्या जिलेटिनच्या माध्यमातून आपण या एका स्ट्रिप्सवर टाकून बनवणार आहोत. बाकीचे सेंटेन्स तुम्ही बनवायचे आहेत. किती? 39.
9.
बघूयात कोण जास्तीत जास्त या स्ट्रिप्सचा वापर करून तुम्ही काय करणार आहात, हे इंग्लिश मधले टेन्सवर आधारित वेगवेगळ्या टेन्सची सेंटेन्स बनवणार आहात. बनवणार?
हो.